नमस्कार मित्रांनो, मी karan lonkar. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमुळे आपल्या शेतीत क्रांती घडत आहे. सिंचनासाठी शाश्वत आणि स्वस्त ऊर्जा मिळवून देणारी ही योजना खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाखो शेतकरी पुढे येत आहेत, परंतु अर्ज करण्यापासून ते पंप बसवण्यापर्यंत अनेक प्रश्न त्यांच्या मनात सतत येत असतात. याच प्रश्नांची उत्तरे आणि योजनेबद्दलची सखोल माहिती देण्यासाठी मी तुमच्यासाठी हा विषय घेऊन आलो आहे. शेतकरी बांधवांना पडणारे सर्व प्रश्न, त्यांची अचूक उत्तरे आणि योजनेच्या नियमाबद्दलच्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. अशी शेती संबंधीची उपयुक्त माहिती, सरकारी योजनांची अपडेट, कृषी तंत्रज्ञानाची माहिती नियमितपणे पाहण्यासाठी लगेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आता आपण सतत विचारले जाणारे जे कृषी पंप योजनेबद्दलचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या पेजवरती आलेलो आहे. हे ऑफिशियल पेज आहे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचं. आता याच्यामध्ये जे सतत शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे पडलेले प्रश्न आहेत याच्याबद्दलची चर्चा आपण करणार आहे. आता या चर्चांमध्ये आहेत तरी काय काय प्रश्न, तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तर त्याच्यामध्ये सुरुवात पहिल्यांदा जो प्रश्न विचारला जातो तो म्हणजे सौर कृषी पंप म्हणजे काय, म्हणजे काय असतं ते, हे असे बरेच शेतकऱ्यांना आपल्या अजूनही माहित नाहीये. 2 नंबरला जाणारा प्रश्न आहे तो म्हणजे सौर कृषी पंपाचा उपयोग काय, कशासाठी वापरला जातो. 3 नंबरला आहे की सौर कृषी पंप कसा काम करतो, म्हणजे त्याचं वर्क काय आहे, कशा पद्धतीने त्याचं काम केलं जातं. त्यानंतर पुढे प्रश्न आहे पारंपरिक विद्युत पंपापेक्षा सौर कृषी पंप अधिक उपयुक्त कसा, म्हणजे रेग्युलर आपला जो वीज पंप असतो त्याच्यापेक्षा तुमचा सौर कृषी पंप जास्त उपयोगाचा कसा पडतो. पुढचा प्रश्न आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना काय आहे, म्हणजे कशाबद्दल योजना आहे, काय आहे त्यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे यापूर्वी सौर कृषी पंप योजना राज्यात राबवण्यात आली आहे का, म्हणजे मागेल त्याला सोलर पंप याच्या आधी पहिली कुठली योजना आहे का जी सौर कृषी पंपाबद्दल आहे. त्यानंतर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा फायदा कोणाला मिळाला आहे, म्हणजे कुठल्या शेतकऱ्यांना सौर कृषी पंपाचा फायदा मिळाला आहे याच्याबद्दलची जी माहिती आहे ही माहिती आपल्याला याच्यामध्ये त्यांनी विचारलेली आहे की बाबा कोणाकोणाला याचा फायदा मिळालेला आहे, किंवा बाकी जे उर्वरित प्रश्न आहेत त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा कशा पद्धतीचा वापर केला जातो किंवा काय आहे सौर कृषी पंप, मागेल त्याला सोलार पंप म्हणजे काय आहे. त्याच्यानंतर इथं त्यांनी अजून प्रश्न विचारलेत की बाबा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेकरिता पात्र लाभार्थी अर्ज करण्याची काय पद्धत आहे, कशा पद्धतीने अर्ज करायचा, या योजनेअंतर्गत अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडायची, अर्ज केल्यानंतर अर्जाबाबतची माहिती कशी मिळेल, सौर कृषी पंप लावताना जागेची निवड कशी करावी, स्थापित केलेला सौर कृषी पंप एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हलवणे शक्य आहे का, म्हणजे एका विहिरीवरती जर तुम्ही सौर कृषी पंप बसवला आणि समजा काही कारणास्तव तुमच्या विहिरीचं पाणी आटलं तर तुम्ही ती सौर पंप तिथे ठेवणार नाही, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी नेणार किंवा दुसऱ्या विहिरीपाशी नेणार, तर ते हलवणे शक्य आहे का.
किंवा सदर योजनेमध्ये भाग घेण्यासाठी किती पैसे लागतात, सदर योजनेकरिता लागणाऱ्या सौर कृषी पंपाची क्षमता कशी निर्धारित करावी, या सर्व प्रश्नांची जी उत्तर आहेत ही सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढे सांगितलेली आहेत. अजून काय आहे की बाबा अजून त्यांनी 2-3 प्रश्न दिलेले आहेत, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे सौर कृषी पंपाचे फायदे कशा पद्धतीचे असणार आहेत, नैसर्गिक आपत्तीमुळे वीज, वादळ, गारा यामुळे सौर पॅनलचे जर नुकसान झाले किंवा काय होईल त्यासाठी उपाययोजना काय आहेत, सौर कृषी पंपाची देखभाल दुरुस्ती कालावधी किती असणार आहे, शेतकऱ्यांना कोणती दैनंदिन देखभाल घ्यायची आहे, सौर कृषी पंपाच्या साहित्याची चोरी झाली किंवा नुकसान झाल्यास काय करावे, सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास शेतकऱ्यांनी कुठे तक्रार करावी, अर्जदार शेतकऱ्यास ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अडचणी आल्यास काय करावे. हे अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न वारंवार शेतकऱ्याला पडत असतात की बाबा मी शेतामध्ये सौर कृषी पंप लावला पण वादळ आलं, पाऊस आला, वारा आला, ह्याच्यामुळे माझ्या सौर कृषी पंपाचं नुकसान झालं तर मी काय करायचं, सौर पॅनल महाग असतो, तो महागचा सौर पॅनल मला कधी मिळणार आहे, कसा मिळणार आहे, समजा जर चोरी झाली किंवा तो डॅमेज झाला तर मी कोणाशी संपर्क करायचा आहे, कोणाशी संपर्क केल्यानंतर मला या गोष्टींमध्ये सोल्युशन मिळणार आहे, मी तर एवढा खर्च केलेला आहे. तर याबद्दलचे जे सर्व काही प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं, शंकांचे निरसन जे आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आता सर्वात पहिल्यांदा आपण प्रश्न घेऊया तो म्हणजे सौर कृषी पंप म्हणजे काय, म्हणजे काय असतं, बऱ्याच शेतकऱ्यांना माहित नाही म्हणजे काय. थोडक्यात ग्रामीण भाषेमध्ये बोलायला गेलं तर म्हणजे काय, सौर कृषी पंप म्हणजे काय, तर सौर कृषी पंप म्हणजे सूर्याच्या किरणांपासून म्हणजे सौर ऊर्जेपासून चालणारा पंप आहे. सौर पंपामध्ये मुख्यतः सोलर पॅनल, वॉटर पंप, संच, पंप नियंत्रण उपकरणे तसेच इतर आवश्यक साहित्याचा समावेश असतो. म्हणजे काय आहे की जसं पूर्वीच्या काळी सोलार चूल असायची तशा पद्धतीचं काम हे सौर कृषी पंप करतं. आता पुढचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की सौर कृषी पंपाचा उपयोग आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की खरंच काय उपयोग आहे किंवा कशा पद्धतीचा उपयोग केला जातो. तर त्यांनी सांगितलेलं आहे सौर कृषी पंप हा शेततळे, विहीर, बोरवेल इत्यादी शाश्वत पाण्याचा स्रोत म्हणून उपसा करण्यासाठी हे वापरलं जातं. उपसा केलेले पाणी हे पाईपद्वारे शेतातील पिकांना देण्यासाठी याचा उपयोग केला जातो. म्हणजे काय आहे की तुमची जर शेततळे असेल, दुसऱ्या ठिकाणावरून शेततळ्यात पाणी आणायचे किंवा शेततळ्यातनं पाणी उपसून शेतीला द्यायचंय, विहिरीतलं पाणी उपसून शेतीला द्यायचंय किंवा बोरवेलमधून पाणी उपसायचं आहे, तर याच्यासाठी पाण्याचा उपसा करण्यासाठी जी लागणारी मोटर आहे त्या मोटरसाठी जी तुम्ही वीज वापरली जाते, तर वीज तुमची ही शासनाद्वारे आलेल्या विजेच्या ऐवजी तुम्ही सौर कृषी पंप म्हणजे सोलारद्वारे उन्हाच्या उजेडामुळे जो वरचा जो पॅनल असतो त्याला आपण सोलार पॅनल म्हणतो, त्याच्यामधून वीज निर्माण होते आणि त्या विजेच्या बेसवरती तुमचा सौर कृषी पंप चालतो.
सौर कृषी पंप कसा काम करतो? जसं मी आत्ताच सांगितलं की सौर कृषी पंप सौर ऊर्जेवर म्हणजे सूर्याच्या किरणांपासून काम करतो. जेव्हा सूर्यकिरणे सोलार पॅनलवर पडतील तेव्हा DC ऊर्जा निर्माण होते. सौर कृषी पंप कार्यान्वित होतो, पाण्याचा उपसा केला जाऊ शकतो. कृषी पंप सौर ऊर्जेवर चालणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा सिंचनाकरिता योग्य आहे. म्हणजे काय आहे की एकतर ऊन आल्यानंतर त्याच्यापासून जी ऊर्जा तयार होती ती ऊर्जापासून तुमचा सौर कृषी पंप चालतो आणि सौर कृषी पंप चालू झाला किंवा तुमची मोटर चालू झाली की तुमचा पाण्याचा उपसा होतो. याच्यामुळे काय होतं की दिवसभर ऊन असतं आणि जोपर्यंत ऊन आहे सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तोपर्यंत तुमचा सौर कृषी पंप चालणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना थ्री फेजची लाईट आल्यानंतर संध्याकाळी पहाटे जाऊन शेतामध्ये दारी धरावी लागते, शेताला पाणी द्यावं लागतं, ह्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसानही होतं. म्हणजे शेतात गेल्यानंतर जे जंगली प्राणी असतात त्यांच्यापासून हल्ला होण्याचा धोका असतो. तर अशा शेतकऱ्यांसाठी किंवा रात्रीच्या वेळी साप वगैरे जास्त फिरत असतात, तर अशामुळे शेतकऱ्यांना जो धोका होत होता जीवाचा, तर तो धोका कमी करण्यासाठी सौर कृषी पंपाचा वापर आपल्यासाठी फायद्याचा पडतोय. पारंपरिक विद्युत पंपापेक्षा सौर कृषी पंप अधिक उपयुक्त कसा? म्हणजे रेग्युलर आपला जो इलेक्ट्रिक पंप असतो, इलेक्ट्रिक मोटर असते, त्याच्यापेक्षा तुमच्याकडे सौर कृषी पंप फायद्याचा काय आहे? तर त्याच्यामध्ये बरेच सारे पॉईंट आहेत. आता त्या पॉईंटमध्ये त्यांनी काय काय सांगितलेलं आहे किंवा सौर कृषी पंप चालवण्यासाठी कोणतेही इंधन किंवा पारंपरिक विजेची आवश्यकता नाही. म्हणजे ती मोटर चालवण्यासाठी तुम्हाला लाईट लागणार नाहीये किंवा कुठल्या पेट्रोलची डिझेलची गरज नाहीये. एकदा स्थापित केलेला सौर कृषी पंप वीज किंवा इंधनाचा आवर्ती खर्च करत नाही. म्हणजे त्याच्यासाठी लाईटीसाठी किंवा डिझेल पेट्रोलसाठी जो लागणारा तुमचा खर्च आहे तो खर्च तुमचा वाचला जातो. वीज कपात, कमी दराचा वीज पुरवठा, सिंगल फेज समस्या किंवा मोटर जळल्यामुळे प्रभावित होत नाही. म्हणजे काय आहे की वीज गेली, लाईट गेली किंवा जे लाईटीचा दाब आहे त्याला आपण कमी लाईट आली म्हणतो, तर तो प्रकार असेल, सिंगल फेजची समस्या असेल, कारण थ्री फेजवर आपल्या मोटर चालतात, तर सिंगल फेज असेल, सिंगल फेजचं कनेक्शन चालू असेल, त्याच्यामुळे तुमच्या मोटर चालणार नाहीये, तर ह्याचा जो इफेक्ट आहे तो आपल्या शेती भिजवण्यावरती होत नाही. अजून काय सांगितलंय, सौर कृषी पंप दुर्गम भागात स्थापित केले जाऊ शकतात जेथे वीज खांब टाकणे कठीण आहे. आता बऱ्याच ठिकाणी जे महाराष्ट्र शासनाचं विद्युत वितरण कंपनी आहे त्यांचे नियम आहेत की बाबा 1 किलोमीटर 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुमचे लाईटीचे खांब असले पाहिजेत. किंवा बऱ्याच अशा ठिकाणी आहे की बाबा अशा ठिकाणची माती आहे की जी माती धरून ठेवत नाही वस्तू, त्याच्यामुळे काय होतं की तिथं खांब उभारणं अवघड जातं. मग त्या ठिकाणी खांब उभारले नाहीत, विजेचे खांब जर उभे नाहीत केले तर तिथं वीज कनेक्शन येणार नाही, तिथपर्यंत लाईट पोहोचणार नाही आणि लाईट नाही पोहोचली तर तुमच्या शेतीला पाणी वगैरे मिळणार नाही. मग अशा दुर्गम ठिकाणी सुद्धा तुमच्या सौर कृषी पंप चालतो.
डिझेल पंपाच्या तुलनेत सौर कृषी पंपाचा देखभाल खर्च फार कमी असून हा पंप दीर्घकाळ टिकतो. सोप्या भाषेत सांगायला गेलं तर मेंटेनन्स कमी आहे. मेंटेनन्स कमी असल्यामुळे लॉंग लाईफ चालतो, जास्त वर्ष तुम्ही हा टिकवू शकता. सौर कृषी पंपाचा लुब्रिकेटची तेलाची आवश्यकता नसते, त्यामुळे पाणी माती दूषित होण्याची शक्यता नसते. म्हणजे काय आहे की जो तुमचा सौर कृषी पंप आहे हा सौर कृषी पंपला ऑइलची गरज पडत नाही आणि ऑइलची गरज नसल्यामुळे, लुब्रिकेशनची गरज नसल्यामुळे पाणी म्हणजे जिथून तुमच्या मोटरतून पाणी येणार आहे ते त्या पाण्याला ते दूषित करत नाही किंवा ज्या ठिकाणी तुम्ही ठेवलेलं आहे तिथली वस्तू, तिथली माती, तुमची शेतातील माती दूषित होत नाही. सौर कृषी पंपाचे संचालन अतिशय सोपे व अत्यंत फायदेशीर आहे. म्हणजे सौर कृषी पंप वापरणे एकदम सोपं आहे आणि फायद्याचं आहे, कुठलंही तुम्हाला मेंटेनन्स नसणार आहे त्याच्यामध्ये. सौर कृषी पंपामुळे आपल्याला दिवसा पाण्याचा उपसा करणे शक्य होते. सौर कृषी पंप असल्यामुळे जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत तुमच्या मोटर चालणार आहेत आणि मोटर ऊन आहे म्हणजे ऊन दिवसाचं असतं, त्याच्यामुळं संध्याकाळचं जे तुमचं टेन्शन होतं ते संध्याकाळचं टेन्शन आपलं आता कमी झालेलं आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना काय आहे? आता जी मागेल त्याला सौर कृषी पंप शासनाची जी योजना आहे, ही योजना आहे तरी काय? या योजनेबद्दलची माहिती याच्यामध्ये सांगितलेली की ज्या शेतकऱ्यांकडे शाश्वत जलस्रोत आहे, म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचा जो सोर्स आहे तो भरपूर आहे, गॅरंटेड आहे, व ज्या शेतकऱ्यांकडे शेतीच्या सिंचनाकरिता पारंपरिक पद्धतीने वीज पुरवठा नाही, म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे पाणी भरपूर आहे, गॅरंटेड पाणी आहे, पण पाणी उपसण्यासाठी वीज पुरवठा तुम्हाला पुरेसा नाहीये किंवा पारंपरिक पद्धतीचा नाहीये, अशा शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यात सौर कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहे. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पाणी भरपूर आहे, शेताला देण्यासाठी पाण्याचा सोर्स फिक्स आहे, पण त्या शेतकऱ्यांकडे विजेअभावी शेतीला पाणी देऊ शकत नाही, अशा शेतकऱ्यांना मागेल त्याला सोलार पंप ही योजना फायद्याची पडते. यापूर्वी सौर कृषी पंप योजना राबवण्यात आली आहे काय? सौर ऊर्जेचे महत्त्व लक्षात घेऊन राज्य शासनाद्वारे महाराष्ट्रात सन 2015 पासून सौर कृषी पंपाच्या विविध योजना राबवण्यात येत आहे. यापूर्वी अटल सौर कृषी पंप योजना, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना राबवण्यात आली होती. तसेच सद्य परिस्थितीत प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सौर कृषी पंप स्थापित करण्यात येत आहे. राज्यात दिनांक 6/9/2024 रोजीपर्यंत 2,63,156 सौर कृषी पंप बसवण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना या सौर ऊर्जेचा मिळालेला लाभ तसेच सौर कृषी पंपाबाबत शेतकऱ्यांचा प्रतिसाद लक्षात घेऊन राज्य शासनाने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना जाहीर केली आहे. म्हणजे मित्रांनो, 2015 पासून कृषी पंपाच्या योजना आहेत ह्या महाराष्ट्रात किंवा देशभरात राबवल्या जातात. पहिल्यांदा अटल सौर कृषी पंप योजना आली, त्याच्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना आली आणि आत्ताची जी प्रधानमंत्र्यांची कुसुम घटक ब योजना आहे त्याच्या अंतर्गत सुद्धा आपल्याला सौर कृषी पंप देण्यात आले.
आणि 2024 मध्ये 2,63,156 सौर कृषी पंप बसवण्यात आले आणि शेतकऱ्यांचा मिळालेला जो प्रतिसाद आहे, या प्रतिसादामुळे महाराष्ट्र शासनाने, राज्य शासनाने आपल्याला मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना जी आहे ती योजना तयार करण्यात आली. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा फायदा कोणाला मिळाला आहे, म्हणजे कुठले शेतकरी आहेत की ज्यांना या योजनेचा फायदा मिळतो? ज्या शेतकऱ्यांकडे शाश्वत जलस्रोत आहे, म्हणजे भरपूर पाणी आहे, गॅरंटेड पाणी आहे की बाबा माझ्या शेताला एवढं एवढं पाणी कन्फर्म असतं, व ज्या ठिकाणी यापूर्वी पारंपरिक कृषी पंपाकरिता वीज पुरवठा देण्यात आलेला नाही, अशा सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. महावितरण वितरणाकडे पैसे भरून प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्याकडे पाण्याचा स्रोत भरपूर आहे पण तिथं तुमचं वीज पुरवठा महाराष्ट्र शासनाची जी विद्युत वितरण कंपनी आहे ती कंपनीचं जे कनेक्शन आहे ते कनेक्शन तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, अशा सर्व शेतकऱ्यांना ही जी सौर कृषी पंप योजना आहे ही कृषी पंप योजनेचा लाभ घेता येतो किंवा फायदा घेता येतो. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेकरिता पात्र लाभार्थ्यांना अर्ज करण्याची काय पद्धत आहे? आता ज्या ज्या लोकांना या सौर कृषी पंपाचा अप्लाय करायचा आहे त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे की या योजनेअंतर्गत नवीन सौर कृषी पंप मिळवण्याकरिता महावितरणाकडे तर्फे स्वतंत्र वेब पोर्टल निर्माण करण्यात आलेले आहे. वेब पोर्टलवरून किंवा आता इथे एक लिंक दिलेली आहे, ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल. या लिंकवर जाऊन अर्जदारास A1 अर्ज ऑनलाईन भरायचा आहे. सदर अर्ज अगदी साधा व सोपा असून अर्जासोबत आवश्यक ती कागदपत्रे भरावायची आहेत. म्हणजे ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन पोर्टलद्वारे तुम्ही A1 चा अर्ज जो आहे तो भरू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. या योजनेअंतर्गत अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडायची, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो माझ्या शेतकरी बांधवांना पडतो की बाबा ठीक आहे, सर्व गोष्टी तुमच्या मान्य आहेत, पण आम्हाला जे आहे की या योजनेमध्ये आम्हाला कागदपत्र काय काय लावायचे आहेत किंवा काय, त्याच्यामध्ये मित्रांनो हा खूप महत्त्वाचा पर्याय आहे जो आपल्यासाठी आहे. तर आपण हा वाचूया आता. याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, शेतकऱ्यांकडे असलेल्या शेतीचा सातबारा उतारा, जलस्रोताची नोंद असणे आवश्यक. जलस्रोताची नोंद म्हणजे काय मित्रांनो, तुमचं शेततळ असेल, शेततळ सातबाऱ्यावर आहे की तुमची विहीर आहे, विहीर तुमच्या सातबाऱ्यावर आहे, तर ते तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, अनुसूचित जाती जमाती लाभार्थीसाठी या कागदपत्राची सत्यप्रत आवश्यक आहे. अर्जदार स्वतः शेतजमिनीचा एकटा मालक नसेल तर इतर हिस्सेदारांचा मालकांचा ना हरकत दाखला देणे बंधनकारक आहे. पाण्याचा स्रोत डार्क झोन मध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागातर्फे ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. या व्यतिरिक्त संपर्काकरिता ग्राहकांचा मोबाईल क्रमांक, ईमेल पत्ता असल्यास पाण्याचे स्रोत व त्यातील खोलीची माहिती अर्जामध्ये भरणे आवश्यक आहे. म्हणजे काय काय सांगितलेलं आहे थोडक्यात आपण समजून घेऊया. याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांकडे शेतीचा सातबारा आहे त्या शेतकऱ्यांकडे शेतीचा सातबारा जिथं जलस्रोताची नोंद असणे आवश्यक आहे, म्हणजे की त्याच्यावरती तुमची विहीर नोंदवलेली पाहिजे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड पाहिजे, जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, अनुसूचित जाती जमातीचं जर असताल तर ते पण कागदपत्र आपल्याला लागणार आहेत. त्याच्यानंतर अर्जदार स्वतः जमिनीचा एकटा मालक नसेल, म्हणजे जर समजा तुम्ही स्वतः एकटा जर जमिनीचा मालक नसेल आणि तुमच्या विहिरीमध्ये तुमच्या शेततळ्यामध्ये हिस्सेदार असतील तर त्यांचा ना हरकत दाखला, म्हणजेच त्याला आपण NOC बोलतो, तर तो NOC तुम्हाला देणं बंधनकारक आहे. पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागातर्फे ना हरकत दाखला बंधनकारक आहे. या व्यतिरिक्त संपर्काकरिता ग्राहकांचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस, पाण्याचा स्रोत व त्याची खोलीची माहिती अर्जामध्ये भरणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचा मेल ID लागणार आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पाणी तुमचं किती खोल आहे, किती पाण्याचा स्रोत आहे, या सर्व माहिती तुम्हाला याच्यामध्ये देणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर आपल्याला अजून काय सांगितलेलं आहे, अर्ज केल्यानंतर अर्जाबाबतची माहिती कशी मिळेल? लाभार्थी अर्जदारांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना अर्जदारास त्याचे मोबाईल क्रमांकावर लाभार्थी क्रमांकावर इतर तपशील SMS द्वारे कळवण्यात येईल. तसेच विविध टप्प्यावर अर्जाची सद्य स्थितीची माहिती अर्जदारास त्यांनी मोबाईल क्रमांक SMS द्वारे कळवण्यात येईल. या व्यतिरिक्त अर्जदारास वेब पोर्टलवर जाऊन लाभार्थी क्रमांकाच्या आधारे अर्जाची सद्यस्थिती बघता येईल. म्हणजे तुमच्या मोबाईलवर तर तुमचा जो ID असेल, रेफरन्स ID वगैरे, तर तो ID तर इथं येणारच आहे. त्या ID वरून तुम्ही पोर्टलवर जाऊन सर्व माहिती जी आहे ती माहिती बघू शकता की तुमचा सौर कृषी पंप अप्रुव्हल झाला नाही झाला, या सर्व गोष्टींची माहिती. सौर कृषी पंप लावताना जागेची निवड कशी करावी, म्हणजे जर समजा तुम्ही सौर कृषी पंप XYZ ठिकाणी लावायचं असं तुम्ही ठरवलं तर त्याची निवड तुम्ही कशी करणार आहे? तर इथं त्यांनी सांगितलेलं आहे, सौर कृषी पंप पूर्ण कार्यक्षमतेने चालवण्यासाठी जिथे सूर्याची किरणे सोलर पॅनलवर पूर्णपणे पडतील, कुठल्याही प्रकारची सावली अथवा आडोसा त्यावर येणार नाही, तसेच पॅनलवर धूळ घाण बसणार नाही याची दक्षता घ्यावी. सोलर पॅनल सूर्यकिरणाच्या दिशेने फिरण्यास वाव असेल अशा ठिकाणी बसवण्यात यावा. तसेच जमिनीचा भूभाग हा समपातळीवर असावा. सोलर पॅनल शक्यतो पाण्याच्या स्रोताजवळ आवश्यक ठिकाणी लावावा, जेणेकरून तो सहज स्वच्छ करता येईल. सोलर पंप हा सोलर पॅनलच्या जवळ असला पाहिजे, परंतु ज्या क्षेत्रामध्ये सिंचन करायचे आहे त्या क्षेत्रात असला पाहिजे. म्हणजे इथं त्यांनी काय सांगितलंय, सौर कृषी पंप पूर्ण कार्यक्षमतेने चालवण्यासाठी सूर्याची किरण जिथं येतील पूर्णपणे त्या ठिकाणी तुम्हाला बसवायचा, कुठल्याही प्रकारचा सावली किंवा अडथळा येणार नाही किंवा त्याच्यावर धूळ घाण बसणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. सोलर पॅनल सूर्यकिरणाच्या दिशेने फिरण्यास वाव असेल, म्हणजे जिथं जिथं सूर्याची किरण असतील तसं तुम्हाला फिरवता येईल.
तुमचा जमिनीचा जो भूभाग आहे हा समपातळीवर असावा, म्हणजे समान सपाट असावा. सोलर पॅनल शक्यतो पाण्याच्या स्रोताजवळ, म्हणजे जिथं पाणी आहे तिथं सोलर पॅनल तुम्हाला बसणं गरजेचं आहे. अजून महत्वाचं काय आहे, स्थापित केलेला सौर कृषी पंप एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवणे शक्य आहे का? म्हणजे समजा एखाद्या विहिरीच्या ठिकाणी किंवा एखाद्या शेताच्या ठिकाणी तुम्ही जर सौर कृषी पंप बसवला, सोलर पंप बसवला आणि काही कारणास्तव तिथलं पाणी जे आहे, पाण्याची पातळी घटली, कमी झाली किंवा पाणी मिळणं शक्य नाही झालं, तर काय करायचंय? तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी विहीर घेतली तर तिथे तुम्हाला नेता येणार आहे का? एकदा स्थापित केलेला सौर कृषी पंप पुन्हा स्थापन करणे किंवा दुसऱ्या ठिकाणी हलवणे योग्य नाही. शासन शुद्धीपत्रक 5/3/2024 अन्वये सौर कृषी पंप अस्थापित केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना सदर सौर कृषी पंपाची विक्री अथवा हस्तांतरण करण्यास बंदी राहील. लाभार्थी शेतकऱ्यांनी अशा सौर कृषी पंपाची विक्री अथवा हस्तांतरण केल्यास त्याच्या विरुद्ध महावितरण कंपनी यांच्याद्वारे गुन्हा दाखल करण्यात येईल. म्हणजे काय आहे की तुम्ही जी गोष्ट करणार आहात एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी, त्यालाच आपण हस्तांतरण म्हणतो. तर हे करणं कायद्याने गुन्हा आहे. म्हणजे शासनाचे जे परिपत्रक आहे 5/3/2024, तर त्याच्याद्वारे त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही सौर कृषी पंपाची विक्री किंवा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी तुम्ही सौर कृषी पंप हलवू शकत नाही. सदर योजनेमध्ये भाग घेण्यासाठी किती पैसे भरावे लागतील? म्हणजे आता ही जर योजनेमध्ये आपण इंटरेस्टेड आहात, आपल्याला फॉर्म भरायचा आहे, तर याच्यामध्ये आपल्याला पैसे किती भरावे लागणार आहेत? तर त्यांनी सांगितलेलं आहे, सदर योजनेमध्ये भाग घेण्यासाठी सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्यांकडून सौर कृषी पंप किमतीच्या 10% रक्कम व अनुसूचित जाती अनुसूचित जमातींच्या लाभार्थ्यांकडून सौर कृषी पंप किमतीच्या 5% रक्कम एवढी रक्कम भरावी लागणार आहे. म्हणजे जो किती हॉर्स पॉवरची तुम्ही सौर कृषी पंपाची मोटर बसवणार आहे त्याच्या 10% रक्कम भरावी लागणार आहे. अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचे लोक असतील तर त्यांच्यासाठी 5%च रक्कम भरावी लागणार आहे. सदर योजनेकरिता लागणाऱ्या सौर कृषी पंपाची क्षमता कशी निर्धारित करावी? म्हणजे आता समजा सदर योजनेकरिता लागणाऱ्या सौर कृषी पंपाची क्षमता कशी निर्धारित करावी, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे, या योजनेअंतर्गत 2.5 एकरा 2.5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती म्हणजे 3 हॉर्स पॉवरची मोटर किंवा 2.51 ते 5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 5 हॉर्स पॉवरची क्षमतेची, 5 एकरावरील शेतजमीनधारक शेतकऱ्यास 7.5 HPची कृषी पंप देण्यात येणार आहे. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञेय राहील. म्हणजे मित्रांनो, याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 2.5 एकर, 2.5 एकरापेक्षा ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र जास्त आहे तर त्या शेतकऱ्यांना, एक मिनिट, इथे बघा, इथे त्यांनी सांगितलेलं आहे की 2.5 एकरापर्यंत शेतजमीन असेल तर त्यांना 3 हॉर्स पॉवरची जी मोटर आहे ती मोटर मिळणार आहे. त्यानंतर 2.51 ते 5 एकरापर्यंत असेल तर त्यांना 5 हॉर्स पॉवरची आणि 5 एकराच्या वरती जर तुमची शेतजमीन असेल तर तुम्हाला 7.5 हॉर्स पॉवरची, अशा पद्धतीच्या 3 प्रकारच्या तुम्हाला मोटर मिळणार आहेत की ज्या वेगवेगळ्या आहेत प्रत्येकाच्या शेतीवरती डिपेंड करून. सौर कृषी पंपाचे फायदे काय आहेत? आता सौर कृषी पंपाचे महत्वाचा मुद्दा आहे की फायदे काय, बाबा मी सौर कृषी पंप बसवतोय किंवा मी पैसे भरतोय तर मला फायदा काय होणार आहे? तर त्यांनी सांगितलेलं आहे शेतकऱ्यांना दिवसा सिंचन करणे योग्य, म्हणजे दिवसा शेताला पाणी देणं तुमच्यासाठी सोपं पडणार आहे. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे कमी विजेच्या दबावामुळे किंवा सिंगल फेजच्या सिंचनामुळे कोणताही परिणाम होणार नाही. म्हणजे लाईट गेली किंवा पॉवर कमी आहे, कमी लोड आहे तर त्यामध्ये तुमच्या मोटरला लोड येणार नाहीये, तुम्ही पाणी देऊ शकता. विजेचा किंवा डिझेलचा वापर नसल्यामुळे वीज बिलाचा किंवा डिझेलचा खर्च नाहीये, म्हणजे इलेक्ट्रिसिटी नाहीये किंवा डिझेलवर चालणारी मोटर नाहीये, त्याच्यामुळे तुमचा तो खर्च वाचणार आहे. कमीत कमी रखरखाची आवश्यकता आहे, म्हणजे एकदम कमी वापरामध्ये तुम्हाला या गोष्टी होणार आहेत. विजेची तार तुटून किंवा पोल पडून विद्युत अपघाताचा धोका नाही. म्हणजे समजा तुमच्या विहिरीपर्यंत जर तुम्ही वीज कनेक्शन घेतला असेल आणि त्या वीज कनेक्शन मध्ये जर MSCB कडून तुम्ही जर वायर टाकून घेतली असेल, खांब आणि वायर, आणि खांब जर कधी पडला तर त्याची वायर तुटून अपघात होण्याचे जे चान्सेस आहेत ते पण कमी होणार आहेत. आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होते, म्हणजे तुम्ही जे काम करताय त्याच्यामुळे पर्यावरणाचा समतोल जो आहे तो राखण्यास मदत होणार आहे. त्याच्यामुळे एकतर वीज वापर कमी होणार आहे, दुसरा भाग म्हणजे जर समजा डिझेलचं इंजिन असेल तर तुमचं जे प्रदूषण होणार होतं ते कमी होणार आहे. नैसर्गिक आपत्ती म्हणजेच वादळ, वारा, गारा यामुळे सोलार पॅनलचे नुकसान होईल काय आणि त्यासाठी काय उपाययोजना करणे आवश्यक आहे. म्हणजे जर समजा तुम्ही सोलार पॅनल बसवला, तुमच्या सोलार पॅनलवर वीज पडली, वादळ आलं, गारा पडल्या, ह्याच्यामुळे जर तुमचं सोलार पॅनल फुटला तर ह्याच्यावर उपाययोजना आपल्याला काय कराव्या लागणार आहेत? तर ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सध्या बाजारात उपलब्ध असलेले सोलार पॅनल हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनवलेले असून क्वचित वीज, वादळ, गारा या नैसर्गिक आपत्तीमुळे त्याचे नुकसान होते. एखाद्याचं दुर्मिळ वेळी वीज पडल्यामुळे सौर पॅनलचे नुकसान होऊ शकते. हा धोका टाळण्यासाठी सौर पॅनल सोबत वीज संरक्षण यंत्र बसवण्यात येणार आहे. म्हणजे हे जे वीज संरक्षण यंत्र आहे हे बसवण्यात येणार आहे. ह्याच्यामुळे वीज पडण्याचं जे प्रमाण आहे हे कमी होणार आहे. पण जर गारा वगैरे पडल्या, गारपीट झाली तर ते नुकसान तुमचं होणारच आहे. सौर कृषी पंपाची देखभाल व दुरुस्ती कालावधी किती असणार आहे, म्हणजे जो मेंटेनन्स म्हणतो आपण तो मेंटेनन्स कसा असणार आहे, आता हा खूप महत्वाचा पार्ट आहे. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सौर कृषी पंपाची देखभाल व दुरुस्तीचा कालावधी 5 वर्षाचा राहणार आहे. या कालावधीत सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास दुरुस्ती व देखभालीसाठी निश्चित केलेल्या कालावधीत विनामूल्य दुरुस्ती करण्याची जबाबदारी एजन्सीची राहणार आहे. शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास महावितरणाच्या महावर्ती ग्राहक तक्रार सेवा केंद्राला तसेच संबंधित एजन्सीच्या ग्राहक सेवा तक्रार केंद्राला कळवणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला 5 वर्षापर्यंत देखभाल करणं जे आहे ते या जी एजन्सी असणार आहे त्यांचं राहणार आहे. शेतकऱ्यांना कोणती दैनंदिन, आता पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की शेतकऱ्यांना कोणती दैनंदिन देखभाल करावायची आहे. तर इथं त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना सौर कृषी पंपाला अत्यंत कमी देखभाल करण्याची आवश्यकता आहे. साधारणतः सौर कृषी पॅनलवर कचरा किंवा धूळ बसल्यामुळे त्याची कार्यक्षमता कमी होते. सौर पॅनलवरील धूळ वेळोवेळी ओल्या कापडाने स्वच्छ केल्याने कार्यक्षमता राहते. म्हणजे फक्त तुम्हाला ओल्या कापडाने पुसून त्याची जी सौर पॅनल आहे तो सौर पॅनल तुम्हाला स्वच्छ ठेवायचा आहे. सौर पंपाच्या साहित्याची चोरी झाली किंवा नुकसान झाल्यास काय करावे? सगळ्यात महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांसाठीचा प्रश्न की जर चोरी झाली तर मी काय करणार आहे, माझ्यासाठी मला काय करायचंय. तर इथं त्यांनी सांगितलेलं आहे, सौर कृषी पंपाच्या साहित्याची चोरी झाल्यास त्वरित त्याची तक्रार नजीकच्या पोलीस ठाण्यात प्रथम खबरी अहवालाद्वारे म्हणजेच FIR द्वारे दाखल करावी. तसेच त्याची माहिती महावितरण कार्यालयास व संबंधित एजन्सी ग्राहक सेवा केंद्राला देण्यात यावी. म्हणजे पोलीस ठाण्यात तुम्हाला FIR द्यायची आणि MSCB ऑफिसला जाऊन पण तुम्हाला सांगायचं आहे. सौर कृषी पंपाचा 5 वर्षाकरिता पंप स्थापित करणाऱ्या एजन्सीद्वारे विमा उतरण्यात येतो. त्यामुळे सदर लाभार्थीचा सौर पंप विमा कंपनीकडून नुकसान भरपाई करिता पात्र ठरेल. विमा कंपनीकडून नुकसान भरपाई करिता पंप स्थापित करण्याची एजन्सी सहकार्य करेल. म्हणजे तुम्ही जो सौर पॅनल बसवणार आहे मित्रांनो, त्याला तुम्हाला 5 वर्षासाठी तुमचा इन्शुरन्स असणार आहे. चोरीला गेला किंवा डॅमेज झाला तर ते तुमच्या इन्शुरन्स मध्ये कव्हर होणार आहे. सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास शेतकऱ्यांनी कुठे तक्रार करावी? समजा जर रिपेअरच झाला नाही तर शेतकऱ्यांनी कोणाकडे सांगायचं? तर इथं त्यांनी सांगितलेले, सौर कृषी पंपाबाबत शेतकऱ्यांची काही तक्रार असल्यास शेतकऱ्यांनी महावितरणाच्या मध्यवर्ती ग्राहक तक्रार सेवा केंद्राशी संपर्क साधून आपली तक्रार नोंदवावी. यासाठी महावितरणाचे टोल फ्री क्रमांक 1800 233 3435 किंवा 1800 212 3435 उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मध्यवर्ती ग्राहक तक्रार सेवा केंद्राकडे आलेली तक्रार संबंधित एजन्सीकडे पाठवण्यात येईल. सदर एजन्सीकडून शेतकऱ्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यात येईल. हेल्प सेंटर नंबर दिलेले आहेत, 2 नंबर आहेत, त्याच्यावरून तुमची जी कोण एजन्सी असेल त्या एजन्सीला ते सांगतील आणि एजन्सीवाले जे लोक आहेत ते तुम्हाला इथून मदत करतील.
आणि शेवटचा प्रश्न आहे की अर्जदार शेतकऱ्यास ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अडचणी आल्यास काय करावे? म्हणजे जर समजा एखादा शेतकरी ऑनलाईन घरची घरी जर एखादा अर्ज भरत आहे किंवा कुठेही नेट कॅफेत भरत आहे आणि तो माणूस नवीन आहे, त्याला जास्त माहिती नाहीये, तर इथं त्यांनी सांगितलेलं आहे की एखादा अर्ज शेतकऱ्यास ऑनलाईनद्वारे अर्ज करण्यासाठी अडचणी आल्यास महावितरण तालुका स्तरावरील उपविभागीय कार्यालयाशी संपर्क साधावा. याशिवाय महावितरणाच्या मध्यवर्ती ग्राहक सुविधा केंद्राशी संपर्क साधावा. यासाठी महावितरणाचे टोल फ्री क्रमांक उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला टोल फ्री क्रमांक 2 दिलेले आहेत त्यांनी, 1800 223 3435, 1800 212 3435 हे 2 नंबर आहे. या दोन्ही नंबरवर तुम्ही फोन करून तुमच्या अडचणींचे निवारण करू शकता की तुम्हाला फॉर्म भरताना अशा अशा अडचणी येत आहेत, त्याच्याबद्दलचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुद्धा तुम्ही विचारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. याच्यामध्ये मागेल त्याला सोलार पंप याच्याबद्दलचे जे सतत वारंवार पडणारे शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते याच्याबद्दलचं आपण डिस्कशन आज केलं. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला या व्हिडिओबद्दल अजून काय माहिती हवी आहे, या योजनेबद्दल अजून काय तुम्हाला माहिती पाहिजे ती माहिती मला सांगा. त्या माहितीबद्दलची मी अजून एक व्हिडिओ बनवील. त्याच्याबरोबर ज्या छोट्या मोठ्या ज्या व्हिडिओ असतात किंवा जे छोटे मोठे जे अपडेट असतात ज्याच्या व्हिडिओ बनवू शकत नाही तर त्याच्याबद्दलचे अपडेट आम्ही आमच्या ग्रुपवरती टाकत असतो, टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवर. तर त्या दोन्हीचे जे लिंक आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहेत, तसे डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेले आहेत, त्या तुम्ही जॉईन करून ठेवा. एकदम फ्री आहेत, कुठलेही चार्जेस नाही आहेत. जेणेकरून आम्ही ग्रुपला जी माहिती टाकते, आमची टीम जी ग्रुपला माहिती टाकेल ती माहिती पटकन प्रथमतः तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याबरोबर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.